Samachar Ab Tak, सत्य का साहस।
नमस्कार, मी नेहा आणि आपण बघत आहे Samachar Ab Tak. बघूया आजच्या काही ठळक बातम्या.
वंचित बहुजन आघाडीतर्फे दक्षिण पश्चिम विधानसभा निवडणुकीकरिता वंचित बहुजन आघाडीचे विनय भांगे यांना उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे. विनय भांगे सतत दलित, आदिवासी, शोषित समाजासाठी नेहमी कार्यरत असतात. नुकतेच विनय भांगे यांच्या माध्यमातून दीक्षाभूमी परिसरात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली होती.
नमस्कार, माझं नाव विनय पुरुषोत्तम भांगे आहे. मला दक्षिण पश्चिम मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी जाहीर केलेली आहे. सर्वप्रथम मी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि बहुजनांचे उद्धारकर्ता व कैवारी आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांचा मी आभार मानतो, त्यांचा आशीर्वाद मानतो की त्यांनी मला माझ्यावर विश्वास ठेवून मला उमेदवारी जाहीर केलेली आहे. आणि तसेच मी त्यांचा दाखवलेल्या विश्वासवर विश्वासपात्र ठरण्याकरिता माझ्या मतदारसंघातून पूर्ण ताकदीने ही लढाई लढतो आहे. आणि त्याच्यासाठी मी या मीडियाच्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करतो की सगळ्यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर आजपर्यंत कुणाचीही भूमिका स्पष्ट झालेली नाही आहे. मागील काळात श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी आरक्षण बचाव यात्रा काढली आणि आरक्षण बचाव यात्रामध्ये 4000 किलोमीटर साहेबांनी आपला जीवाचं रान केलं. त्यांनी दंगल घडली नाही पाहिजे समाजामध्ये, त्याच्यासाठी महाराष्ट्राचं मणिपूर नाही झालं पाहिजे म्हणून साहेबांनी आरक्षण बचाव यात्रा काढली. त्याच्यात मी सुद्धा 4000 किलोमीटर सामील होतो. आणि आरक्षणच्या भूमिकेवर ज्या प्रकारे दोन्ही पक्ष, विरोधी पक्षांनी आपली भूमिका स्पष्ट केली, एक ठिकाणी काँग्रेसचे लाडके राहुल गांधी यांनी आरक्षण बंद करून देऊ अशी भूमिका दाखवलेली आहे आणि दुसऱ्याची बाजू तर तुम्हाला माहितीच आहे. तर त्या कारणास यावेळेस स्वच्छ पाण्यासारखी निर्मळ अशी भूमिका घेणारे आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा एकमेव पक्ष वंचित बहुजन आघाडी हा नक्कीच निवडून येणार आणि जनता जागृत झालेली आहे. मीडियाच्या माध्यमातून आवाहन करतो की जनतेने यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरवर विश्वास करून वंचित बहुजन आघाडीला बहुमताने निवडून आणावे हीच विनंती करतो.